सुया घे, पोत घे माय, बक्कल घे, खुळखुळा घे, घे ग माय, वाल घे माय. बघा मंडळी, हा वेश धारण केला. भारुड हे सोंगी असतं, पण या भारुडाच्या दिशा अलग असत्या. या बऱ्याचशाच लोकांना ते समजत नाही. हा वेश आपल्या वैदिनीचा आहे. पूर्वीच्या काळी काय व्हायचं, आता कसं आहे, एका दुकानात गेल्यावर काय म्हणतं त्याला ते सगळं मिळतं. मॉलमध्ये गेलं की काय आसन नसन जीवनाच्या वस्तू एका दुकानात भेटत्या. पण पूर्वी कसं होतं, हे वैदीन भिकारीन प्रत्येक जणाच्या दारामध्ये जाऊन आपलं काजळ, सुई, दामन ही प्रत्येक जणाला आपल्या घरामध्ये ती विकायची आणि त्या निमित्तानं ती प्रत्येक दारं टिपायची. म्हणून या ठिकाणी हा वेश धारण केला आणि या सोंगाचे एक भारुड या ठिकाणी सादर करते. केसारी फणी ग मैना काळी
केसारी फणी ग मैना काळी पोत मनी घे. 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 केसारी फणी ग मैना काळी पोत मनी घे.
आयुष्य मागते धन्याला.
आयुष्य मागते धन्याला.
आयुष्य मागते धन्याला.
आयुष्य मागते धन्याला.
फणी ग मैना काळी पोत मनी घे.
फणी ग मैना काळी पोत मनी घे.
केसारी
फणी ग मैना काळी पोत मनी घे.
कंसाये ग कंसाये, ताईला तुझ्या काजळ घे.
ताईला तुझ्या
हौसा ये ग कौसा ये, ताईला तुझ्या काजळ घे.
हौसा ये ग कौसा ये, ताईला तुझ्या काजळ घे.
फणी ग मैना
काळी पोत मणी घे. केसारे फणी ग मैना काळी पोत मणी घे. केसारे फणी ग मैना काळी पोत मणी घे.
बघा, काळी पोत ही आपल्या धन्याचं रक्षण करण्याकरता महिला परिधान करतात. म्हणून या ठिकाणी ही वैदिक काय म्हणते, काळी पोत घे मण्याला, आयुष्य माग आपल्या धन्याला. आणि दुसरा जे कडवं म्हणले बघा, आता नवीनच युग आहे, सगळं नवीन जमाना आहे. पूर्वी कसं होतं, हौसा कौसा असे पुरातन नाव होते. आता अलीकडे कसे नाव झाले बघा, जसं युग बदलत चाललं. ऐश्वर्या, काजल, आता कौसाजी, विमलाजी, कमलाजी म्हणू शकतो. पण आता हे म्हणायला पुढच्या पिढीला कसं वाटेल तुम्ही बघा. काजलाजी, तेजस्विनी आजी आणि चेहऱ्यावर सगळ्या सुरकुत्या, नाव काय तेजस्विनी आजी. हा जमानाच बदलत चालला, त्याला विलाज नाही. पहिलं कसं होतं महाराज ऐका, गावामध्ये पाटील सांगेल ती पूर्व दिशा होती. पाटलांनी जर सांगितलं हे करायचं ते होत होतं. आता अलीकडे काय झालं, बाप नाही लेकात आणि लेक नाही बापात, कोणी कोणाचं ऐकायला तयार नाही, म्हणून पाटलाची पाटीलकी गेली. आणि ती म्हण होती, पाटील सांगेल ती दिशा, बामण सांगेल ती अमुषा, आणि नाही ठेवून तेवढ्याच मिशा. असा पूर्वीचा काळ होता जुना. आता काय झालं, हे युट्यूबच्या जमान्यामुळं सगळं ते मोबाईलमध्ये पंचांग कॅलेंडर असल्यामुळं बामणाचं पंचांगाचं याचं त्याचं काही काम पडत नाही, म्हणजे त्या आमुषा विचारायचं कामच नाही. आणि राहिला न्हायाचा विषय, तो भागच आता जवळजवळ बंद झाला. म्हणून या ठिकाणी या काजळाचं काय महत्व आहे, लहानपणी आई बाळाला काजळ का घालते, एक 2 मिनिटामध्ये मी त्याचं उदाहरण सांगते. बघा, जे काजळ बाळाला घातलं जातं ते चांगलं दिसावं म्हणून का त्याची दृष्टी चांगली व्हावं म्हणून?
काय महाराज, चांगला दिसावा म्हणून का दृष्टी चांगली व्हावा म्हणून? शाबास महाराज. असं आहे आपल्या ह्या भूतलावर जे शंभू महाराजांनी अवतार धारण केला शिवाजी राजा, आणि ह्या राजाच्या नेत्रामध्ये माझ्या जिजामातेने जे काजळ घातलं ज्ञानाचं, त्यांची दृष्टी त्या काजळाने बदलली महाराज. आता काहीच्या माता मावल्याने काजळ घातलंच नसल तर त्याला विलाज नाही महाराज, त्यांची दृष्टीच बदलली नाही. ज्या वेळेस त्या सुभेदाराची सून शिवाजी महाराजांच्या समोर उभी केली महाराज, त्या काजळाचा परिणाम तुम्ही पहा जिजामातेचा, त्याने त्या ठिकाणी तिला आईचा दर्जा दिला महाराज. आणि आता ते काजळ घालायचं बंदच झालं ना, तेव्हा आता ती दृष्टी बदलत नाही. बघा नंदूभाऊ, आता एक 4-2 दिवसापूर्वीची बातमी आहे, सगळ्यांनी बघितली असेल, आपल्या मालेगावमध्ये घडलेली घटना आहे. 5 वर्षाच्या बालिकेवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून केला. मला सांगा त्याची दृष्टी कशी तिला असेल हो, का ज्या 5 वर्षाच्या बालिकेचा जीव घेतला. म्हणून माता माऊलींनी या भारुडामध्ये जे काजळाचं वर्णन केलं ते ह्या माध्यमातून त्या ठिकाणी या भारुडामध्ये सांगितलं माता माऊली हो. आणि सगळ्यांना माझी एक विनंती राहील की सगळ्यात पहिले शिक्षणापेक्षा सगळ्यांनी आपल्या मुलाबाळांना संस्कार देण्याचं मग सगळ्यात पहिलं धाडस करा. आणि संस्कार पहिले द्या, शिक्षण कमी झालं तर चालेल, म्हणजे त्याची बुद्धी दुसरीकडे जाणार नाही. तारुण्याच्या भरामध्ये तू नको दुसरीकडे पळू, तारुण्याच्या भरामध्ये तू नको दुसरीकडे पळू, दुपारची सावली ढळाया लागली कळन तुला हळूहळू, दुपारची सावली ढळाया लागली कळन तुला हळूहळू.
दुपारची सावली कळन तुला हळूहळू, दुपारची सावली कळन तुला हळूहळू.
जो दिवस येणार आहे तो जाणारच आहे, म्हणून आपल्या मुलावर चांगले संस्कार करा का जेणेकरून आपल्या नावाला धब्बा लागणार नाही. हे बालपणातच संस्कार दिले तर पुढे घडतं बरं का. म्हणलं ते बोराटीची काठी वल्ली वाकवली तरच वाकती, एकदा वाळल्यावरती वाकतही नाही आणि काहीच नाही. म्हणून या भारुडाच्या माध्यमातून मी तुम्हाला तो उद्देश करते. हौसय ग कौसय कबीर तुझ्या फुग्या गे,
हौस
हौसय कंस ये बबीला तुझ्या फुगा घे.
हौस ये बबीला तुझ्या फुगा घे.
सारे फणी ग मैना काळी पोत मनी घे.
मैना काळी पोर मनी घे. मैना काळी पोर मनी घे.
एक जनार्दनी नाथाचा भारुड हरिनाम तू मुखाने घे.
हरिनाम तू मुखाने घे.
एक जनार्दनी भारुड हरिनाम तू मुखाने घे.
हरिनाम तू मुखाने घे.
ह्याच वैदिनीच्या रूपाचं दुसऱ्या एक संताचं भारुड आहे बुरगुंडाचं. अनादिसिद्ध नवलाई झाली, सभे गुरुकुला घेऊन आली. ज्ञानबोधाचे कुंकू भाळी लाविले. आता असं आहे, अर्थ सांगायचं म्हणल्याच्या नंतर आमच्याच घरचे नाही तर तुम्हाला तरी काय सांगा कुंकू लावायचं आहे ते. पूर्वीच होतं ते माता मावल्या कुंकू लावायचे आणि त्या कुंकाचा परिणाम असा होता, डोकं माणसाचं शांत ठेवायचे आणि ते चिचुक्यापासून तयार केलेलं आहे, म्हणून त्या काळापासून ते आलं. पण आता अलीकडे युग बदलला, कलियुग बदललं, सगळ्या सगळ्या जमानात बदल चालला. त्याला तुम्ही काय करणार आणि आम्ही तरी काय करणार? चार युगाची काखी पोतडी, दश अवतार खेळे पूर्णी, सोम शब्द बोले तो खडी, कच्छाय वैवाड बच्छाय वैवाड, नरसिंह बिंब बिंबलुनी ये. एका जनार्दनी सदी संत सदी संत जय जयकार झाला. आता हे भारूड म्हणण्याच्या माध्यमातून मी ते शॉर्टकट आणलं बरं का, म्हणजे पटकन वर्गाच्या हिशोबाने कसं आपला टायमिंग संपत आला. एक शेवटचं भारूड म्हणते आणि या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला माल भरपूर येत्या, पण कसं आहे गावकरी म्हणले म्हणजे मला म्हणजे रातभर जागरण चालू ठेवायचं म्हणलं ते काही योग्य वाटत नाही माझ्या बुद्धीला, कारण आपला 10:30 टायमिंग झाला. पण एक भारूड मी शेवटचं म्हणते आणि या ठिकाणी भैरवी घेतो.